हर हर महादेव मित्रांनो, मी माझा पहिला ब्लॉग व्हिडिओ बनवत आहे. मी चाललो आहे माझ्या जॉबसाठी.
हाय, नमस्कार मित्रांनो.
हे बघा, मी हा हा आहे. समोर तुम्ही हा हायवे पाहू शकता, एकदम पूर्ण मोकळा असा हायवे आहे. मी माझी गाडी HF deluxe करून माझ्या कामाला चाललेलो आहे. कसा दिसतोय बघा, मी गॉगल नवीन घेतलेला आहे. मित्रांनो, वातावरण इतकं भारी आहे आणि असं मोकळ्या वातावरणात आणि असं शांत वातावरणात या घाटामधून गाडी मारताना खूप भारी वाटते मित्रांनो. समोर पहा, पूर्ण हिरवगार, आजूबाजूला पूर्ण सगळं जंगल आहे आणि हा घाट आहे, हा नर्मदेचा घाट आहे. आणि घाटामधून गाडी मारताना एकदम काळजीपूर्वक तर मारावीच लागते, पण
आजूबाजूचा डोंगर, हिरवीगार झाडी आणि या जंगलातून प्रवास करताना एक वेगळाच आणि एक वेगळाच आनंद असा वाटत आहे.
आजूबाजूचा जरी दृश्य बघितला, एकदम हिरवीगार झाडी, अनुभव आणि एकदम सुंदर असं वातावरण असल्यामुळे गाडी मारायला कोणताच कंटाळा येत नाही. हे हॉटेल आहे. घाट संपल्यानंतर खाली एक सुंदर असं हॉटेल लागतं. त्या हॉटेलमध्ये तुम्ही थोडा वेळ थांबून पुन्हा आपला प्रवास चालू करू शकता. पुढे आपण आलेलो आहोत एका गावापाशी. तुम्ही पाहू शकता, एक छोटंसं गाव आहे, आपल्या वाटेमध्ये आपल्याला लागलेलं आहे. मित्रांनो, शक्य असेल तितकं तुम्ही फिरत जावा, एकटा का असेना पण तुम्ही आपला प्रवास करत जावा. जेवढा प्रवास करशील तेवढं तुम्हाला नवीन नवीन ठिकाण अनुभवता येईल, नवीन नवीन स्थळांना भेट देता येईल. मित्रांनो, प्रवास करत राहा. प्रत्येक वेळ, प्रत्येक क्षण आणि प्रत्येक ठिकाण तुम्हाला वेगवेगळं नवीन काहीतरी शिकवत असते. ह्या कोण आहे रे? रस्ता पण एकदम नॅशनल हायवेसारखा एकदम चांगला आहे. बाजूला शाळा आहे. रस्ता इतका चांगला आहे की त्यामुळे प्रवास करणं एकदम सोपं आणि एकदम सहज आहे. आजूबाजूला पाहत तर माणूस बिनधास्त गाडी मारू शकतो, बिना टेन्शन, ना ना स्पीड ब्रेकर ना गचका. चला तर आपण आलेलो आहोत आपल्या ठिकाणी. ही पहा मूर्ती कोणाची आहे. आपण आता आपल्या लास्ट पॉईंटला आलेलो आहोत, जिथे मला जायचं आहे, जिथे माझी वस्ती आहे. माझ्या रूमपाशी आलेलो आहोत. हे पहा बास्केटबॉलचं ग्राउंड, इथं मुले खेळत आहेत. आणि हा रोड जरासा खराब आहे, पण असं नका, पुढे जाऊन आपण आपल्या रूमपाशी जाणार आहे. ही बाजूला लगेचच शाळा आहे आणि ही वाचनालय जवळच आहे माझ्या रूमपासून. दोन्ही खेळाचे मैदान, शाळा, वाचनालय सगळं जवळ आहे. ही पहा बिल्डिंग आहे, 2-3 बिल्डिंग आजूबाजूला माझ्या आहेत. या बिल्डिंगमध्ये सर्व कामगार वर्ग येथे राहतो आणि साईडला ऑफिस.